नांदेड शहरातील वर्दळीच्या रस्त्यावर भर दिवसा एका तरुणीचं जबरदस्तीनं बाईकवरून अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. बाईकवरून आलेल्या दोन तरुणांनी या तरुणीचं अपहरण करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र काही अंतरावर या दोघांनी तरुणीला सोडून दिलं आणि पळ काढला. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं पोलीस सतर्क झालेले आहेत. तरुणीला अधिक माहिती विचारून काही तासात एका आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. अपहरण करण्यात आलेली तरुणी 6 महिन्यांपासून नांदेड रेल्वे स्थानकात भिक्षा मागून राहतीये.
चल चल मेरे साथ चल तू, मैं उसको छुड़ाता। अरे रुक, अरे अरे रुक,
अपहरण करणारे आरोपी आणि त्या तरुणीची ओळख आहे. काही तरुण कारणानं त्यांच्यामध्ये वाद झाला आणि दोघांनी तिला जबरदस्तीनं दुचाकीवर बसवून नेल्याचं सांगितलंय.
अरे अरे इसको छुड़ाओ ना। चल चल मेरे साथ चल तू, मैं उसको छुड़ाता। अरे रुक, अरे अरे रुक।
Zee 24 Taas.